Satark Police Times News.
हातकणंगलेत व्यावसायिकाला मारहाण, पत्नीवर बलात्काराची धमकी, गावात भीतीचे वातावरण. हातकणंगले कोल्हापूर मालेगावात एका व्यावसायिकाला बेदम मारहाण करत संशयितांनी गाव सोड नाहीतर पत्नीवर बलात्कार करायला लावीन अशी गंभीर धमकी दिल्याची घटना घडली आहे. या घटनेने गावात तणाव निर्माण झाला आहे. पीडितांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. यापूर्वीही कोल्हापुरात गुन्हेगारीच्या अनेक घटना समोर आल्या असून वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. स्थानिकांनी पोलिसांकडे सुरक्षिततेची मागणी केली असून कठोर कारवाईसाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला आहे. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून दोषींना लवकरात लवकर अटक करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.